लातूर जिल्ह्यातल्या निलंगा इथं लातूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुधाकर श्रंगारे यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेला भाजपा नेते नितीन गडकरी यांनी संबोधित केलं. काँग्रेसच्या नेहरूंपासून इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यासारख्या सर्व नेत्यांनी गरिबी हटाओचा नारा दिला, मात्र आतापर्यंत गरिबी हटली नाही, असा टोला गडकरी यांनी यावेळी लगावला. जनतेनं काॅंग्रेसपासून सावध राहावं आणि भाजपाला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करावं, असं आवाहन त्यांनी केलं.
आपली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी जर बदलवायची असेल, गावं समृद्ध संपन्न करायची असेल आणि खऱ्या अर्थाने गावामध्ये शेतकऱ्याला, शेतमजुराला सन्मानाने जगावं असं वाटत असेल तर भारत सरकारची आणि राज्य सरकारची धोरणं कशी निश्चित होतात याच्यावर ते अवलंबून आहे. आम्ही आमच्या या सरकारमध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली हे ठरवलं आहे की गावं समृद्ध झाली पाहिजे, संपन्न झाली पाहिजे, तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, गावामध्ये शेतकऱ्याच्या मालाला चांगली किंमत मिळाली पाहिजे. पण हे जर करायचं असेल तर धोरणं बदलवण्याची गरज आहे.
शेतकरी अन्नदाता तर आहेच, पण तो ऊर्जादाता व्हावा यासाठी देशात इथेनॉल निर्मितीवर भर दिला जात आहे. तसंच इंडियन ऑइलनं देखील इथेनॉल पंप निर्माण करण्याचे ठरवलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांनीही इथेनॉल निर्मितीत सहभाग घ्यावा, इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्यांचा उपयोग करावा, तसंच व्यवसायात पाय घट्ट रोवण्याचं आवाहन गडकरी यांनी केलं.